सध्या एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होतीये आणि त्या एका फोन कॉलने laxman hake यांच्या कार्यपद्धतीवर, नैतिकतेवर आणि आंदोलनातील भूमिकेवर अनेक प्रश्नचिन्ह उभी केली आहेत. एका तरुणासोबतचा हा संवाद, ज्यामध्ये पैशांची देवाणघेवाण, अकाउंट नंबर आणि गुपचूप व्यवहार यांचा उल्लेख आहे, यामुळं हाके यांचं नाव थेट वादाच्या केंद्रस्थानी आले. ही क्लिप खरंच खरी आहे का, की एखाद्या हेतुपूरक आखलेल्या खेळीचा भाग? नेमकं या क्लिपमध्ये काय आहे, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. ती ऑडिओ क्लिप कोणती ते आधी ऐकू.
बोला ना.
तुमच्या संघर्षामुळं आज यश बघायला मिळतंय. तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं, तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय.
काय देताय हो मानधन दादा? कुठलं गाव?
अकलूज.
काय देताय मानधन सांगा.
नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं, पेट्रोल लागतं, तर काहीतरी द्यावं तुम्हाला. मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं
धन्यवाद दादा, भेटल्यावर द्या.
कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता येईल.
नाही राहू द्या, मी तिकडं अकलूज परिसरात आलो तर आपण भेटू.
नाही भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही युपीआयवर एक लाखापर्यंतची अमाऊंट जाते की डायरेक्ट. तुम्ही कधी यायचा काय, आम्ही पण बाहेर पुण्याला असतो,
मग पुण्यातच आहे की मग मी राहायला कुठल्या एरियात राहताय?
पुण्यात कोथरूडला आहे.
उद्या आहे पुण्यात सकाळी.
होय, मग ऑफिसला जातोय, मग किती वाजता भेट होईल?
येतो,
तुमचा युपीआय नंबर असेल तर
पाठवतो पाठवतो एक.
हा
ते रितेश, तुझा U P I number, PhonePe, Google Pay, Google Pay, PhonePe, U P I number आहे का?
सांगता का सांगता का मला?
मग गुगल पे.
या एका ऑडिओ क्लिपने खरंच laxman hake यांचं सगळं पितळ उघडं पाडलंय का, की ही केवळ एक योजनाबद्ध फसवणूक आहे? कारण सध्या सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल होत असलेल्या या एका ऑडिओ क्लिपमुळे मराठा आंदोलनात सक्रिय असलेल्या आणि सातत्याने मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला टार्गेट करणाऱ्या laxman hake यांचं नाव पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. या ऑडिओ क्लिपमध्ये एका अनोळख्या तरुणासोबतचा हाकेंचा संवाद ऐकायला मिळतोय, ज्यामध्ये तो तरुण सरळ सरळ हाके यांना पैसे पाठवण्याची तयारी दर्शवतोय आणि त्यासाठी त्यांच्याकडून U P I I D, account number किंवा गुगल पे डिटेल्स मागतोय. खरं तर हाके हे थेट सांगतात की माझं स्वतःचं अकाउंट नाहीये, मी पैसे घेत नाहीये. मात्र या संभाषणात एक महत्त्वाचं वळण तेव्हा येतं जेव्हा हाके स्वतःचा अकाउंट नंबर देण्याऐवजी रितेश नावाच्या तिसऱ्या व्यक्तीकडे फोन देतात आणि त्या तरुणाला त्याचं युपीआय डिटेल्स देण्यास सांगतात. ही क्लिप सतीश वाघ नावाच्या व्यक्तीच्या अकाउंटवरून प्रसारित करण्यात आली असून T O D मराठीने या ऑडिओच्या सत्यतेची पुष्टी केलेली नाहीये हे देखील स्पष्ट करणं सध्या गरजेचं आहे. पण सोशल मीडियावर या क्लिपच्या आधारे प्रचंड चर्चा रंगू लागली. अनेकांनी हाकेंवर आरोपांचं जाळं पसरवलंय. या ऑडिओ क्लिपमध्ये हाके यांना फोन करणारा तरुण एकीकडे त्यांचं कौतुक करताना दिसतोय. तुम्ही समाजासाठी काम करता, तुम्हाला पेट्रोल लागेल, तेल लागेल म्हणून पैसे पाठवायचे आहेत असं म्हणत त्यांचा विश्वास संपादन करतो. परंतु याच संभाषणात तो हाकेंना खोचक टोला देखील लगावतो. तुम्ही भुजबळांकडून पैसे घेता, सुपाऱ्या वाजवता, जरांगेंच्या विरोधात बोलायला तुम्ही पैसे घेतलेत असे जळजळीत आरोप करत तो या संवादाला एक प्रकारे स्टिंग ऑपरेशनचं वळण देतो. एवढंच नव्हे तर तो म्हणतो, शहाजी बापूंच्या विरोधात उभं राहिलात पण दोनशे मतही तुम्हाला पडली नाहीयेत, असा अपमानकारक टोमणाही या संवादात आहे. हाके यांचं आंदोलनातलं योगदान आणि त्यांचा समाजसेवेचा दावा हे सगळं एका ऑडिओ क्लिपच्या आधारावर धोक्यात येऊ शकतं असं बोललं जातंय. हाके यांचं म्हणणं आहे की त्यांनी स्वतःचं अकाउंट वापरलेलं नाहीये आणि कोणत्याही प्रकारचा आर्थिक व्यवहार थेट स्वीकारलेला नाहीये. परंतु रितेश नावाच्या व्यक्तीचा नंबर देणं हा मुद्दा नक्कीच संशय निर्माण करतोय. कारण जर तुम्ही स्वतः पैसे घेत नाहीये म्हणत असाल तर तिसऱ्या व्यक्तीला समोर आणणं हे नक्की कोणत्या हेतूने केलं गेलं असे प्रश्न आता विचारले जात आहेत. आणि जर तो तरुण प्रत्यक्षात हाके यांचा समर्थक नसून विरोधक असेल तर ही क्लिप एक सापळा ठरू शकते. खरं तर समाजासाठी लढणाऱ्या नेत्यांवर असले आरोप लागणं हे केवळ त्यांचं वैयक्तिक नुकसान नसून त्या चळवळीचंही मोठं नुकसान आहे. एकंदरीतच ही क्लिप केवळ एक साधा फोन कॉल नाही तर ती एका नेत्याच्या विश्वासार्हतेवर, त्याच्या उद्देशावर आणि त्याच्या नैतिकतेवर घेतलेला एक थेट घाव आहे. पण यामध्ये सत्य काय हे वेळच ठरवेल. पण समाज माध्यमांवर जो प्रचंड गदारोळ सुरू आहे तो हाके यांच्या सार्वजनिक प्रतिमेला मोठं नुकसान पोहोचवू शकतो हे निश्चित. या प्रकरणावर हाके यांची अधिकृत प्रतिक्रिया येणं गरजेचं आहे, अन्यथा अफवांचा हा धूर इतका वाढेल की त्यातून खरी आग उठेल आणि मग प्रश्न उरेल तो एकच, त्या एका ऑडिओ क्लिपने खरोखरच laxman hake यांचं सगळं पितळ उघडं पाडलंय का? असो, याच प्रश्नावर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.